नमस्कार, माझे नाव श्री राजेश दवंडे, राहणार तोंडरगाव, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. माझे वय 11 वर्ष आहे. मला आवडलेल्या श्लोकाचा क्रमांक 91 आहे. तो श्लोक मी तुमच्यासमोर अर्थसहित सादर करून दाखवत आहे. नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदिरे बोलिजे राम वाचा. नवेचे मुखी सापडे रे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. नको वीट मानू रघुनायकाचा. हे मना, भगवंताचा कंटाळू करू नकोस. अति आदिरे बोलिजे राम वाचा. याचा अर्थ, नको अत्यंत आदरपूर्वक रामनाम घे, त्यात तुझे काहीही खर्च होणार नाही. नवेचे मुखी सापडे रे फुकाचा. नामनाम घेतल्यामुळे भगवंताचा फुकटचाही लाभ होतो. करी घोष त्या जानकी वल्लभाचा. म्हणून त्याच नावाचा जयघोषही करावा. उदाहरणार्थ, आपल्याला कुठलीही वस्तू घ्यायची असेल, अगोदर पैसा मोजावा लागतो. इथे भगवंताच्या ठिकाणी तसे नाही. नामनाम घेतल्यामुळे भगवंताचा फुकटचा लाभही होतो. म्हणून रामदास स्वामी म्हणतात, जर आपल्याला वस्तू घ्यायची असेल, अगोदर पैसा मोजावा लागत नाही. अशा प्रकारे Anuradha Rajadhyaksha चॅनलमार्फत मी सहभागी होत आहे. धन्यवाद.